रायगाव तालुक्यातील वडगाव येथे दिनांक पाच मार्च रोजी श्री संत अवलिया सती सोनामाता यांची त्रेचाळीसवी पुण्यतिथी महोत्सव साजरा करण्यात आला. वडगाव येथील प्रतिष्ठित नागरिक देवीदासजी डोर्लीकर यांनी आपल्या मालकी शेतात श्री संत अवलिया सती सोनामाता यांचे मंदिर बांधण्याचे ठरविले होते. मात्र त्यांच्या निधनामुळे मंदिर बांधकाम अपुरे राहिले. त्यांचा मुलगा सचिन यांनी आपल्या वडिलाचे अपुरे राहिलेले मंदिराचे बांधकाम करण्याचे ठरविले व शेतात श्री संत सती सोनामाता यांचे मंदिर बांधकाम पूर्णत्वास नेऊन वडिलाचे स्वप्न पूर्ण केले. त्या बांधकाम करण्यात आलेल्या मंदिरात डोर्लीकर परिवारातर्फे श्री संत सती सोनामाता यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठासुद्धा करण्यात आली. त्यामुळं गेल्या पाच वर्षापासून डोर्लीकर परिवारातर्फे मंदिरात पुण्यतिथी महोत्सवाचे आयोजन करण्यात येत असून पुण्यतिथीनिमित्त सकाळी भजनी गीताने पूजा, नामस्मरण तसेच मातेला पुष्पवृष्टी करून आरती करण्यात आली. पुण्यतिथीनिमित्त महिलांनी तसेच तरुण युवक व गावातील नागरिकांनी मोठ्या भक्तिभावाने उपस्थिती दर्शवली होती. या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डोर्लीकर परिवारातर्फे भाविक भक्तांसाठी प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.